Welcome. बघा, आता सर्वप्रथम सूट कमिशन या गणितामध्ये लेखी गणित दिल्यानंतर त्याच्यात अर्थ व्यवस्थित समजून घ्यायचा. म्हणजे विक्री किंमत दिली का छापील किंमत दिली, आणि ज्या वेळेस एखादी विक्री किंमत दिलेली असते ती सूट देऊन दिलेली असते, म्हणून आपण त्याची मांडणी कशी करायची बघा मी तुम्हाला.
होते.
दिसली.
हा.
दिसली.
आता लक्ष द्या.
हो.
आता बघा, आपण आपण स्वतः ग्राहक आहोत असं समजायचं बरं का. आपण ग्राहक आहोत.
हो.
आपण Laptop दुकानात घ्यायला गेलो आणि Laptop घेतला ते आपण पैसे किती दिले तर अठ्ठावीस हजार रुपये दिले दुकानदाराला.
अठ्ठावीस.
पण दुकानदाराने काय केलं, आपल्याला वीस टक्के सूट देऊन तो Laptop आपल्याला दिला. मग आपण काय करायचं बघा, गणित सोडत असताना समजा वीस टक्के सूट देतो म्हणजे असं म्हणायचं आपण शंभर रुपये किमतीचा Laptop, शंभर रुपये किमतीचा Laptop केवढ्याला मिळतो?
ऐंशी.
ऐंशी रुपयाला मिळतो. बघा एकदम सोपं आहे. शंभर रुपये किमतीचा Laptop ऐंशी रुपयाला मिळतो. सूट किती? वीस टक्के. कळलं का बाकीच्यांना?
हो.
वीस टक्के सूट म्हणलं की ऐंशी रुपयाला मिळतो. तर किती रुपयाचा, किती रुपये छापील किमतीचा Laptop आता मिळालाय का नाही आपल्याला?
हो.
हो.
अठ्ठावीस हजार रुपयाला मिळाला. हा का असा शब्द लिहायचा, मिळतो आणि मिळाला. शंभर रुपये किमतीचा Laptop ऐंशी रुपयाला मिळतो का तर वीस टक्के. तर किती रुपये किमतीचा Laptop अठ्ठावीसला मिळाला? आता तिरकस गुणाकार करायचा. एक्स ला गुणिले ऐंशी, एक्स ला गुणिले ऐंशी बरोबर शंभर गुणिले अठ्ठावीस हजार. असा तिरकस गुणाकार करायचा. आता एक्स ची किंमत काढायची म्हणजे आपल्याला छापील किंमत काढायची, बरोबर?
हो.
एक्स चा अर्थ बघा इथे प्रश्नच काय दिला आहे, छापील किंमत किती असणार आहे. ऐंशी गुणिले आहेत ते भागिले झाले म्हणून एक्स बरोबर शंभर गुणिले अठ्ठावीस हजार भागिले ऐंशी. सरळ रूप देता आलं पाहिजे बरं का तुम्हाला, व्यवस्थित द्यायचं. अंशाचा शून्य, छेदाचा शून्य.
छेदाचा
कशाने भाग द्यायचा? चार ने द्या, दोन ने द्या, हा?
ने.
आठ ने.
पाच ने शून्य गेला ना आता.
आठ.
आठ ने देऊ का?
आठ ने. हो.
आठ एक आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, बरोबर?
चोवीस. हो.
हो.
आठ त्रिक चोवीस. खाली किती राहिले?
उरले चार.
खाली चार राहिले, बरोबर?
हो.
हो.
आता कितीचा भाग जाईल?
पाच.
आठ पंचेचाळीस आणि वरचा शून्य,
शून्य.
बरोबर? आता मला सांगा किती आली बरं किंमत?
पस्तीस हजार.
एक दोन आणि तीन, एक दोन तीन.
पस्तीस हजार. पस्तीस हजार.
म्हणजे याचा अर्थ त्या Laptopची छापील किमत किती असेल?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
मग आता तुम्ही विचार करा, पस्तीस हजार कुणी किंमत सांगितली ते एक कोणाचं आले उत्तर आहे बघा बरं.
गौरी.
हा,
गौरी.
गौरीचं आलं. देवराज, तुझा गुणाकार चुकला, काय झालं सांग देवराज. तेहतीस हजार सहाशे कुणी सांगितले दोन्ही किमती?
तर मी अठ्ठावीस हजार गुणिले वीस टक्के काढले अठ्ठावीस हजाराचे.
नाही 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 हा, मग तुम्हाला तेच सांगतोय मी. याच्या विचार करा तुम्ही. आता मी परत ते गणित सोडून दाखवतो. हा. तुम्ही याच्यावर वीस टक्के काढल्यावर इथं काय दिलंय? विकलाय का ना अठ्ठावीस हजार रुपयाला?
हो.
हो.
मग अठ्ठावीस हजार रुपयाला विकलाय म्हणल्यावर त्याच्यावर परत सवलत कशी मिळणार आता आपल्याला?
नाही.
तेच तर.
वाक्य काय बघा बरं, वाक्य काय आहे?
वीस रुपये सूट.
ग्राहकाला देऊन.
हा, वीस टक्के सूट देऊनच तुम्हाला अठ्ठावीस हजारला विकला. तुम्ही काय केलं परत त्याच्यावर पुन्हा वीस टक्के सवलत काढली. मग आता तो विक वीस टक्के सवलत देऊन अठ्ठावीस हजार रुपयाला मिळाला ऍक्च्युली आपल्याला. मग आपल्याला तुम्हाला असं नाही दिलं, एका Laptopची छापील किमत अठ्ठावीस हजार रुपये असून त्यावर वीस टक्के सूट आहे असं दिलंय का बघा बरं.
नाही.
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 हा, तुमचं इथंच चुकत. मग असं गणित दिलं असतं. मी इकडं दुसऱ्या पेजवर घेतो मी. हा बघा, चुकीचे अर्थ काढू नका. आता तेच गणित आता वेगळ्या पद्धतीने कसं होतंय बघा.
हा, आता तेच गणित मी कसं लिहितोय बघा. याचं उत्तर वेगळंच येईल. आता बघा, याचं उत्तर वेगळंच येईल.
हो.
आता बघा मांडणी कशी आहे. आता दोन्हीतला फरक काय बघा. दोन्हीतला फरक आता तुमच्या लक्षात आला की मग तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता मी इथं लिहितो, ग्राहकाला वीस टक्के सूट दिली म्हणून मी असं लिहिणार, समजा शंभर रुपयाचा
शंभर Laptop
Laptop
Laptop किती रुपयाला मिळतो?
ऐंशी.
ऐंशी.
ऐंशी रुपयाला मिळतो.
मिळतो.
आता आता बघा, छापील किंमत किती आहे त्याची? अठ्ठावीसशे. आता इकडे लिहावं लागेल मला, तर अठ्ठावीसशे रुपये किमतीचा Laptop किती रुपयाला मिळेल? मग अशी काय झालं बघा बरं. मगाच्या वाक्यामध्ये ना आताच्या तुम्हाला फरक कळतोय का बघा. मगाशी एक्स कुठं होता? डाव्या बाजूला.
हा.
हा.
तुम्हाला परत पेज दाखवतो मी, परत पेज पेज दाखवतो तेच. आता बघा बरं, एक्स कुठे इथं?
डाव्या.
डाव्या बाजूला की नाही इथं?
हो.
हो.
बघा, शंभर रुपयाचा Laptop ऐंशी रुपये, हा फरक कळाला पाहिजे तुम्हाला.
हो.
शंभर रुपयाचा Laptop ऐंशी रुपयाला मिळतो, तर किती रुपयाचा Laptop अठ्ठावीस हजार रुपयाला मिळाला? आणि आता याच्यात काय दिलंय बघा.
उजव्या बाजूला एक्स.
हा, कुठे गेलं? हा, इथं बघा काय फरक आहे. शंभर रुपयाचा Laptop ऐंशी रुपयाला मिळतो, तर अठ्ठावीस हजार रुपयाचा Laptop किती रुपयाला मिळतो? आता मात्र गणित वेगळंच येणार. आता उत्तर तिरकस गुणाकार,
हो.
एक्स गुणिले शंभर बरोबर अठ्ठावीस हजार
अठ्ठावीस हजार
हजार.
गुणिले ऐंशी आणि एक्स बरोबर अठ्ठावीस
ऐंशी.
अठ्ठावीस.
हजार गुणिले ऐंशी भागिले शंभर.
हजार गुणिले
एक दोन एक दोन. आता बघा, करा गुणाकार.
आठ दोनशे ऐंशी गुणिले ऐंशी गुणिले ऐंशी.
दोनशे ऐंशी गुणिले ऐंशी. हा, दोन शून्य बाजूला मांडतो मी. आठ आठी चौसष्ट,
चौसष्ट.
चौसष्ट.
हातचे आले सहा आणि आठ दुने सोळा आणि चार वीस आणि दोन बावीस.
बावीस.
किती झाले?
बावीस.
बावीस हजार.
बावीस हजार चारशे.
बघा, आता कळाला का फरक? फरक कळाला का?
हो.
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 बघा, दुकानदाराने आता छापील किमतीवर वीस टक्के सूट दिल्यावर आता ग्राहकाला केवढ्याला पडला तो? बावीस हजार चारशे रुपयाला.
चारशे ला.
हा, आणि मग अशी काय गणित होतं अगोदर यापूर्वीचं गणित?
हजार.
हा, वीस टक्के सूट देऊन अठ्ठावीस हजार रुपयाला विकला होता आणि छापील किंमत विचारली, तिथं पस्तीस हजार छापील किंमत आली.
पहिलं बरोबर आहे.
आता कळालं का?
हो.
हो.
का नाही कळालं मला सांगा.
सर, अजून एक गणित.
आता तुम्ही यातील हे बघा, हे पाच नंबरचं गणित नाही, हा ठीक आहे, पाच नंबरचं गणित आधी
हो.
सर सोडवायचंय.
तेवीसशे, हा सोडवा. तेवीसशे रुपये छापील किंमत असलेला मिक्सर, तेवीसशे रुपये छापील किंमत असलेला मिक्सर गिरायकास एकोणीसशे पंचावन्न रुपयास मिळतो, तर गिरायकास मिळालेली शे तेवीसशे रुपये आणि विक्री
अयो.
सर डबल उदाहरण दाखवा.
एकोणीसशे पंचावन्न. हे काय लिहिले की समोर मी? दुकानदाराने तेवीसशे रुपये छापील किमतीचा मिक्सर एकोणीसशे पंचावन्न रुपयाला विकला तर शेकडा सूट किती? हे काय गणितच समोर आहे. तेवीस रुपये छापील किंमत असलेला मिक्सर गिरायकास एकोणीसशे पंचावन्न रुपयाला मिळतो, तर गिरायकास मिळाली शेकडा सूट किती? ग्राहकास मिळालेली ग्राहकास मिळालेली शेकडा सूट काढा. शेकडा सूट किती? इतकं सरळ सरळ गणित आहे बघा.
सर, उत्तर आलं.
हा सांग, किती आलं?
सर उत्तर आलं.
किती आलं?
तीन.
पंधरा टक्के.
पंधरा
टक्के.
टक्के.
पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
पंधरा टक्के. आपण चेक करू. हा, छापील किंमत वजा विक्री किंमत,
हो. किंमत.
विक्री किंमत. आता आपल्याला पहिल्यांदा छापील किंमत आहे तेवीसशे रुपये वजा विक्री किंमत आहे एकोणीसशे पंचावन्न. विक्री किंमत किती आली वजा बाकी?
तीनशे
तीनशे पंचेचाळीस.
किती आली?
तीनशे पंचेचाळीस. तीनशे पंचेचाळीस.
तीनशे पंचेचाळीस रुपये, बरोबर आहे.
पंचेचाळीस.
वजाबाकी हा.
हो.
ही आपल्याला सूट आता रुपयात मिळाली का नाही मला सांगा.
हो.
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 रुपयात मिळाली. आता तुम्हाला प्रश्न काय बघा, वाचा. शेकडा विचारलाय, नाही का नाही?
हो.
मग लिहिताना म्हणून
हो.
हो.
बघा, म्हणून शेकडा सूट बरोबर, शेकडा सूट बरोबर
तीनशे
छापील किंमत भागिले करायची कधी बी. छापील किमतीवर नफा तोटा असतो. छापील किमतीवर वर म्हणायचं मिळालेली सूट. बघा कसं लिहिताना आपल्याला कसं लिहिता आलं पाहिजे. मिळालेली सूट रुपयामध्ये गुणिले शंभर, कारण शेकडा काढायचा आपल्याला आता. बघा आता त्या मिक्सरची छापलेली किंमत होती
हो.
तीनशे पन्नास.
तेवीसशे रुपये, बरोबर. त्याच्यावर त्याच्यावर किती रुपयाचा फायदा झाला?
हो.
तीनशे
तीनशे पंचेचाळीस.
पंचेचाळीसचा.
पंचेचाळीस.
तर शंभराला किती? शून्य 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 शून्य, म्हणजे तुम्हाला तीनशे पंचेचाळीसला भागिले तेवीस.
तीनशे पंचेचाळीस गुणिले तेवीस.
आता प्रत्यक्षात भाग कसा द्यायचा बघा. तीनशे पंचेचाळीस भागिले तेवीस, तेवीस एक
तेवीस एक तेवीस.
तेवीस.
ते
तेवीस. चारातून तीन गेले एक राहिला, तीनातून दोन गेले एक राहिला, वरून घेतला पाच, तेवीसा पाचे
तेवीस.
पाचशे एकशे पंधरा.
एकशे पंधरा झालं. भागाकाराला पंधरा, म्हणून उत्तर किती आलं?
पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
पंधरा टक्के.
कळालं का आता?
हो.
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 आता दुसरं गणित एकदा पाहून घ्या.
गेले कर्जतला कर्जतला.
होय अगं दुसरा मोठा पोरगा.
हा, आता बघा, हे दुकानदार
सहावं.
तर
दुकानदार एक एका टीव्हीवर शेकडा अकरा सूट देतो. बघा एकदम सोपं आहे, फक्त तुम्हाला अर्थ कळतो का बघा. दुकानदार एका दूरदर्शन संचावर म्हणजे टीव्ही घेतल्यानंतर अकरा टक्के सूट देतो, त्यामुळे गिरायकास तो संच बावीस हजार दोनशे पन्नास रुपयाला मिळतो. मिळाला म्हणजे ऍक्च्युली बघा मिळाला, तर दूरदर्शनची छापील किंमत किती? तुम्हाला मांडणी करता येते का बघा बरं? मांडणी
हो.
जमल का नाही आता?
सूट आहे अकरा टक्के. कोणाकोणाचा झाला आता सांगा.
सर, एकच मिनिट.
मी प्रामाणिकपणे ओळखणार कुणी मनाने केले आणि कसा भाग दिलाय ती, कारण मी शिकवलेली मेथड मला तसंच उत्तर अपेक्षित आहे. तर गणितामध्ये काय आहे एकदा परत पाहूयात. तर त्या दूरदर्शन संचाची छापील किंमत काढा.
छापील किंमत काढायची.
तर त्या दूरदर्शन संचाची म्हणजे टीव्हीची छापील किंमत काढा. झालं का रे आता सांग गौरी, झालं का आता?
सर, एकच मिनिट.
बा मी मांडणी विचारणार आहे बघा, मांडणी तुम्ही मांडणी कशी केली? आपल्याकडं पाच मिनिट बाकी आहेत फक्त बरं का. तुम्हाला मी दोन मिनिट वेळ देतो.
नाही सर.
हा
तसंच मांडलंय.
काय पोरांनो तुम्ही खुशाल, मी शिकवतो तसं सोडून तुम्ही तुमच्या पद्धतीने, याचा अर्थ तुम्ही गाईड समोर घेतले, याचा अर्थ
नाही सर, गाईडच नाही.
नाही सर.
तुम्ही गाईड समोर घेतले गाईड. मी असं शिकवतच नाही. शंभर रुपये किमतीचा बघा मी असं शिकवतो, असं कुणी सांगितलं नाही.
अहो.
शंभर रुपये किमतीचा टीव्ही किंवा दूरदर्शन संच, शंभर रुपये किमतीचा, मी टीव्ही म्हणतो, टीव्हीला दूरदर्शन संच म्हणतात. शंभर रुपये किमतीचा टीव्ही किती रुपयाला मिळतो?
एकोणनव्वद.
हा, असं असं कुणी सांगितलं का मला सांगा बरं. मी असं शिकवलं, तुम्ही असं का नाही सांगितलं? शंभर रुपये किमतीचा टीव्ही एकोणनव्वद हजार एकोणनव्वद रुपयाला मिळतो. तर विक्री किंमत किती आहे बघा, बावीस हजार दोनशे पन्नास. तर किती रुपये किमतीचा, किती रुपये किमतीचा किती रुपये किमतीचा टीव्ही पुढं टिंब टिंब बावीस हजार दोनशे पन्नास रुपयाला मिळाला. असं का नाही वाचून दाखवलं मला सांगा बरं तुम्ही? बरोबर आहे का नाही आता याचा अर्थ?
हो.
शंभर एक अकरा टक्के सूट, तुम्हाला विक्री किंमत दिली त्याप्रमाणे तसं मांडायचं. आता तिरकस गुणाकार, एक्स गुणिले एकोणनव्वद बरोबर शंभर. बघा तिरकस गुणाकार इथून पुढे लक्षात ठेवा, मी ज्या पद्धतीने शिकवलंय त्याच पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करायचा आहे. एक्स ला गुणिले आपलं एक्स ला गुणिले एकोणनव्वद आणि शंभर ला गुणिले बावीस हजार दोनशे पन्नास. म्हणून आता एक्सचा अर्थ आहे तुम्हाला छापील किंमत विचारलेली आहे, मग एक्स म्हणजेच काय आहे? छापील किंमत बरोबर शंभर गुणिले बावीस हजार दोनशे पन्नास
छेदात एकोणनव्वद.
गुणिले एकोणनव्वद. आता तुम्ही काय करायचं माहितीये ना, एकोणनव्वद ने बावीस दोनशे पन्नास ला प्रत्यक्षात भाग द्यायचा. मी इकडे घेतो बावीस दोनशे पन्नास आणि त्याच्या पुढे दोन शून्य येतं.